Audio Jungle. Audio Jungle.
वर पाच मिनिटात नानांविषयी बोलायचं आणि ज्या नानांनी हिंदुस्थानाच्या नकाशावरील एक आमचं माडबन गाव साता समुद्रापलीकडे नेऊन ठेवलं आहे, अशा या आमच्या नानांना आज मी भावप्र भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो माडबन कृषी पंचायतीतर्फे. आज शब्द नाही आहेत, शब्द अडखळत आहेत बोलते वेळी, परंतु आठवणीच्या हिंदोळ्यावर नाना नेहमीच आमच्या स्मरणात राहतील. नानांविषयी सांगायला खूप काही आठवणी आमच्याजवळ आहेत. सर्वप्रथम नानांजवळ जायचो आम्ही त्यावेळी एक आदरयुक्त आणि सन्मानयुक्त अंतर ठेवून नानांबरोबर आमचं बोलणं असायचं. परंतु बाळाने आताच सांगितलं की ज्या शाळेमध्ये नानांचं प्राथमिक शिक्षण झालं त्या शाळेतून आम्हीसुद्धा प्राथमिक शिक्षण घेऊन नंतर मुंबईला आलो. हे शिक्षण या शिक्षणा जी इमारत होती त्या इमारतीला शंभर आणखीन शतक वर्ष महोत्सवी मुंबईची ज्यावेळी कमिटी बनवायची होती त्यावेळी नानाच्या सर्वप्रथम आम्ही जवळ गेलो. नाना काय आहेत, नानांची कार्याची उंची, नानांची महती ही आम्ही खूप जवळून पाहिली. आणि नाना त्या दिवसापासून म्हणजे आम्ही नानांची दुसरी मुलंच झालो. नानांकडे गेलो म्हणजे माडबन गावामध्ये भगवतीचं दर्शन घेतल्यानंतर नतमस्तक होण्याचं दुसरं ठिकाण म्हणजे आमचे नाना गंगाराम गव्हाणकर. त्यांचा आशीर्वाद घेतल्यानंतरच पुढे गावाच्या सर्वांच्या भेटी आणि गजाली आमच्या चालायच्या. नानाकडे आम्ही दोघंजणं गेलो, भाऊ गेलो तर तर नाना लगेच विचारायचे, ट्रेनची तिकीट कन्फर्म होती का, बाळा असेल, दिनू असेल किंवा अजून कोण गावचे दोघे तिघे असतील तर कसा झाला प्रवास इनोव्हाने. म्हणजे एवढं चातुर्य त्यांच्यामध्ये होतं आणि एवढी ओळख होती की कसे आलेले आहेत माझी ही मुलं मला भेटायला. नाना त्याच गमतीने सांगायचे, एकदा काय झालं, एकदा काय झालं म्हटल्यावर दुसरं वाक्य असायचं किंवा दुसरं मनामध्ये असायचं काहीतरी, आता आपल्याला किस्सा नक्कीच नाना ऐकवतील. हा किस्सा होता नानाने वस्त्रहरण नाटक लंडनला ज्यावेळी घेऊन गेले होते त्यावेळेचा. नाना तो मी ज्यावेळी नाना कालवश झाले त्यावेळी मी माझ्या स्टेटसवर ठेवला होता आणि जवळजवळ पाच हजार लाईक्स त्याला आले होते. नानांनी किस्सा सांगितला होता. नाना म्हणत होते की आम्हाला थिएटर मिळत नव्हतं, सात आठ दिवस आम्ही लंडनमध्ये फिरत होतो थिएटर घेण्यासाठी आणि थिएटर शोधते शोधते वेळी मोंडकरबाई, ज्या तात्या सरपंचांच्या मला वाटतं पत्नीची भूमिका करत होते, त्या मोंडकरबाईंनी पानाची तबकडी, महिनाभर पान आणि सुपारी तंबाखू पुरेल असं ते साहित्य रसद घेऊन गेले होते, जसं आपण पूर्वी गलबतावरून कोकम वगैरे आणायचो त्या प्रकारे.
आणि त्या मोंडकरबाईने तिथे थपकल मांडली आणि ते पानाच्या शिरोळ्या काढल्या, त्याच्यामध्ये तंबाखू टाकला, कात लावला आणि तो विडा तोंडामध्ये टाकला. तो विडा तोंडामध्ये टाकला, थोडा वेळ चघळला आणि मोंडकरबाईंनी पिचकारी मारली. तर बाजूजवळच एक गोरा माणूस उभा होता. त्या गोऱ्याने ते पाहिलं आणि तो त्या मोंडकरताईंकडे बघत बसला. हे नानांचे शब्द आहेत. आणि तो गोरा बोलला, it's is very interesting, eating green and spitting red. तर सर्व काय झालं, तर तो गोरा पण बघत बसला. तर मोंडकरबाईने विचारलं की you want? तर तो गोरा अधिकारी बोलला, येस येस I want. मग त्या मोंडकरताईने तो विडा त्यांना बनवून दिला. त्यांनी पण थोडा वेळ चघळला, म्हणजे तोंडात देऊन ठेवला. तर मोंडकरबाई त्यांना म्हणाले, माय जया, इटलंच नाही तर स्पीट कसं करशील? तर त्यांनी पण तो चघळला आणि थोड्या वेळाने तो गोरा पण थुकला. तो पण एकदम आश्चर्यचकित झाला. तर अरे, very it's it's very interesting, eating green and spitting red. तर नानांकडे बघून मोंडकरबाई हसल्या. म्हटलं, बघितलास नानानू काय झालं आता? नाना विचारतं काय झालं? ह्या ब्रिटिशांनी दीडशे वर्ष आपल्यावर राज्य केलं आणि जातेवेळी हे आपल्या भूमीवर थुकून गेले. मी तर यांच्या भूमीवर थुकलेच, पण त्यांनाही थुकायला लावलं. एवढी विचारशक्ती, एवढा देशाप्रेम आणखीन हे वगैरे त्या टीमला घेऊन गेले होते नाना. त्यांच्याविषयी नेहमी नाना आठवणीमध्ये हे सांगत असायचे. आज आपण सर्व पंचक्रोशीतील लोक इथे जमलो आहोत. माझे सर्व मित्र, नातेवाईक, नानांचे पुत्र आहेत, सु सुना, त्यांच्या दोन्ही सुना आहेत, नानांची नातवंड आहेत. या पंचक्रोशीद्वारे आणखीन ज्या पंचक्रोशीतल्या ग्रामपंचायती आहेत यांना मी एकच विनंती करू इच्छितो की प्रत्येक ग्रामपंचायतीने महाराष्ट्र सरकारला ठराव करून सन्माननीय गंगाराम गवाणकर हे एक नाटककार किंवा लेखक नव्हते, तर ते एक जिवंत असं व्यासपीठ होतं. हे व्यासपीठ आपल्याला या व्यासपीठाची ज्योत निरंतर ठेवायची असेल तर आपण रत्नागिरी जिल्ह्यासाठी या व्यासपीठाची मागणी करावी आणि या व्यासपीठाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातून आपले मायबोली ज्यांनी साता समुद्रापलीकडे त्याचा ओळख करून दिली, अशा या नानांची ओळख करून देतेवेळी आपण या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नानांच्या नावाने एक व्यासपीठ उभारावं अशी मागणी सन्माननीय उद्योगमंत्री, त्याचप्रमाणे आशिष शेलारजी त्या दिवशी आलेले होते, त्यांच्याकडे आपण करावी. त्याचप्रमाणे ज्या भगवतीच्या देवळाचा परिसर आहे त्या परिसर सुशोभित करून माडबन या गावाला अ दर्जाचं पर्यटन केंद्र आपण जाहीर करावं.
ही अशी मागणी मी या ठिकाणी करतो. आणि शेवटचं नानांनी दिलेलं विठ्ठल विठ्ठल संगीत विठ्ठल विठ्ठल हे पुस्तक हे आजही आमच्याकडे भेट म्हणून, त्याचप्रमाणे राजा पटवर्धनजी यांनी सांगितलेलं वाया वस्त्रहरण आणि नानांची एक दुसरी बाजू म्हणून दूरदर्शनवर विक्रम गोखले यांनी घेतलेली मुलाखत ही निर्णायक होती आणि आपण ती सर्वांनी पाहावी. नाही आपल्या डोळ्यातून अश्रू तळले तर ते नानाच नव्हे. आणि हीच खरी माझ्या या विठ्ठलाला आणि वैकुंठवासी निघालेल्या नानांना श्रद्धांजली असेल. धन्यवाद.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.